हॅशटॅग मान्सून जर्नीतल्या प्रवासातला आपल्या पहिला पाऊस. आठवडी बाजार म्हटला तर ह्या गोष्टी सुद्धा आल्याच पाहिजे. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी भूषण स्वागत करतो हॅशटॅग मान्सून जूनच्या पहिल्या एपिसोडमध्ये. मान्सून जूनचा आज आपला पहिला प्रवास, तो सुद्धा एस टी महामंडळाच्या लाडक्या बसने, ते सुद्धा थेट अहिल्यानगरपर्यंत, ज्याला आधी अहमदनगर या नावाने ओळखले जायचे. Current location Kalyan M S R T C bus stand. दोन बस स्टँड आहे, हवाला लांब पडल्यासाठी तर पलीकडे भिवंडी, मुरबाड या ठिकाणी. एकंदरीत आज आपला प्रवास होणार दोनशे किलोमीटरचा कल्याण ते अहिल्यानगर. समोर बस लागले आहेत, कोणकोणत्या बघू. ही वाली बीड आगारातली B S six S T महामंडळाची स्वनिर्मित बस पूर्ण रंगीबेरंगी झाली बघा आता. जर तुम्हाला कल्याणपासून नगर म्हणा, आळेफाटा, ओतूर या ठिकाणी जायचं असेल, अगदी मुरबाड सुद्धा, तर दर अर्ध्या एक तासाने बस कंटिन्यू सुरू आहेत. ही वाली समोर दिसते बस एस टी महामंडळाची स्वनिर्मित नवीन प्रोटोटाईपमध्ये बनवलेली एम एस बॉडी बस, जिचा रूट आहे पनवेल अहिल्यानगर. आणि मला जी बस मिळाली विठ्ठलवाडी कल्याण तारकपूर मार्गे आळेफाटा ओतूर या ठिकाणी. आपल्याला उतरायचं आहे अहिल्यानगरला. अहिल्यानगरचा पुढे जाऊन तारकपूर लागेल. ठीक सकाळी आठ वाजून एकोणपन्नास मिनिटांनी आपली बस रवाना होते कल्याणच्या एस टी बस स्टँडवरून, कल्याण बस स्टँड क्रमांक दोन. आणि अशा प्रकारे आपल्या कल्याण ते अहिल्यानगर अशा प्रवासाला सुरुवात झाली आहे विथ हॅशटॅग मान्सून जर्नी. गणरायाचं नामस्मरण करत पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. बोला गणपती बाप्पा मोरया. मुरबाड, मुरबाडला पोहोचण्याचं टायमिंग ठीक सकाळी नऊ वाजून छप्पन्न मिनिटे. कोणाकोणाचं गाव आहे मुरबाड, नक्कीच कमेंट करून सांगा. तर ज्या रोडने आतापर्यंत आपण प्रवास केला कल्याणपासून मुरबाडपर्यंत, राष्ट्रीय महामार्ग एकसष्ट रुंदीकरणाचं काम सुरू आहे, त्यामुळे कुठे कुठे खड्डे, कुठे कुठे चांगला रस्ता आहे. आता इथून आळेफाटा शंभर किलोमीटर अंतर आणि त्यापुढे ऐंशी किलोमीटर आपला स्टॉप तो म्हणजे अहिल्यानगर. कल्याण ते अहिल्यानगर माळीवाडा एकूण अंतरच आहे दोनशे दहा किलोमीटर. त्यासाठी तिकीट भाडे प्रति व्यक्ती तीनशे पाच रुपये. यात महिलांसाठी पन्नास टक्के तिकीट प्रवास म्हणजे एकशे पन्नास रुपये आणि बाकी सर्व विशेष सवलती लागू. आपल्या बाजूला लागली लाल परी मुरबाड आगारातली मुरबाड मोधळवाडी, सरळगाव, टोकावडे, तळेगाव, न्याहाडी. ज्या हायवेने आपण प्रवास करतोय राष्ट्रीय महामार्ग एकसष्ट, जो आपल्याला घेऊन जाईल थेट माळशेज घाट मार्गे आळेफाटा नगरला. आणि आम्ही येण्यापूर्वी मुरबाड साईडला चांगला पाऊस पडलेला दिसतोय. सरळगाव या ठिकाणी गाडी असून ट्रॅफिक लागलाय आणि बाजारपेठ भरली आहे. बहुतेक आज बाजारपेठ असावी. तर जे कोणी असतील सरळगावचे या साईडला उंबरपाडा, याला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि मस्तपैकी गावठी भाजी आली आहे त्या ठिकाणी. हिरवी मिरची, गवार, फ्लॉवर, कोबी, शेंगा, कणीस, जबरदस्त. ह्या बघा शेंगा उकडून खायला छान आणि असेच खाले तर भारीच लागतात, एक नंबर. आहा, सुकटा, जवलो, गोलमो, कर्दी, वा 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 वा. आठवडी बाजार म्हणला तर ह्या गोष्टी सुद्धा आल्याच पाहिजे, त्याशिवाय मजा नाही. काय पावसाळी सीझनमध्ये मच्छीमारी बंद, त्यामुळे सर्व लोक ह्या गोष्टीचा आधार घेतात, सुकी मच्छी. अँड येस, हॅशटॅग मान्सून जर्नीतल्या प्रवासातला आपल्या पहिला पाऊस मिळाला आहे, तो सुद्धा कुठे? सरळगावीच्या पुढे.
चहा. लगातार दोन तास प्रवास करून आपण पोचलो आहोत मोरोशी गाव या ठिकाणी आणि गरमागरम मोरोशी गावातला चहा आपल्या गाडीने घेतला आहे. दहा ते पंधरा मिनिटासाठी टी ब्रेक. मोरोशी गाव समोर हॉटेल दिसतंय भैरवनाथ मनूचा ढाबा आणि त्याच्याच वरती आहे भैरवगड दुर्ग किल्ला आणि ह्या राष्ट्रीय महामार्ग एकसष्ट कल्याण नगर रोड. आपली गाडी थांबली आहे हॉटेल दैविक या ठिकाणी. तुम्हाला व्हेज, नॉनव्हेज, चायनीज, नाश्ता सर्व काही मिळून जाईल. मी घेतले फक्त चहा गरमागरम दहा रुपयात. अजून एक बस आली, कोणती? भिवंडी शेवगाव. भरपूर दिवसांनी या रूटवर आलो आहे, म्हणजे मागे कधी आलो होतो तेव्हा दोन वर्षापूर्वी, आणि आज पुन्हा एकदा एक नवीन वाईब क्रिएट झाली आहे. प्रवास तर भाई एकदम नादच खुळा. आपली बस अशी काही कल्याण तारकपूर हा रूट, आतमधला चेसिस जो जुना आहे आणि नवीन एम एस बॉडी बसवली आहे. नवीन म्हणजे एस टी महामंडळाची स्वनिर्मित. आणि आपली जी बस चालते ती डिझेलवर नसून पूर्ण सी एन जी गॅसवर चालते. सी एन जी बसने प्रवास करायचा एक फायदा आहे की कुठला आवाज येणार नाही, गडगड गडगड इंजिनचा जास्त काय आवाज नाही. पण घाटातल्या रस्त्यामध्ये ट्रॅव्हलिंगची जी वाईब आहे ना ती सुद्धा कुठे ना कुठे हरवून जाते. नाश्ता वगैरे काही केला नाही, घरून नाश्ता आणलाय मस्तपैकी मालवणी कुरकुरीत चिवडा. डाईट सुरू आहे बाई, त्यामुळे बाहेरचं खाणं पूर्णपणे अवॉइड. तेव्हा तुम्ही सुद्धा मालवणी कुरकुरीत चिवडो खाऊ केव्हा. मी एस टीने प्रवास करतोय त्यामुळे जास्त मला कुठे उतरता येत नाही. पण हां, जर तुम्ही फोर व्हीलर म्हणा किंवा टू व्हीलरने येत आहे तर मध्ये मध्ये जी गावं येत ना त्या गावातून काही काही लोक रानमेव विकण्यासाठी येतात, जे स्पेशली पावसाळी सीझनमध्ये येतात आणि मे एंडिंगला म्हणजे उशीर येणारा आंबा, त्यानंतर करवंद, जांभळं, पुढे आंबटगोड पदार्थ, तर हे नक्की तुम्ही आवर्जून त्यांच्याकडून विकत घ्या. ज्या ज्या ठिकाणी एस टीचे अधिकृत थांबे आहेत त्या ठिकाणी ते येतात. आता ह्या हॉटेलमध्ये आले नाही, पण पुढे जे अधिकृत थांबे आहेत एस टी महामंडळाचे टोकवडे गावात, तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येतात. येथे असते तर मी नक्कीच काही ना काही विकत घेतलं असतं. रस्त्याच्या कडेकोट साईडला उभे असतात, तर आवर्जून त्यांच्याकडून विकत घ्या.
दोन गोष्टी होतात. पहिलं म्हणजे तुम्हाला फ्रेश नॅचरल खायला मिळेल आणि दुसरं त्या लोकांना रोजगार होतो. तर आपले आजचे बस चालक हे सुद्धा आपली सबस्क्राईबर भावकी आहेत. दादा, आपलं नाव?
माझं नाव अमोल रणदिवे.
आणि हे सातारा जिल्ह्यातील फलटण गावचे.
फलटण गावचे.
तर तयार माळशेज घाटाला? वा वा, घ्या थोडं थोडं घ्या घ्या हो, खाऊन बघा चिवडा कसा एकदम भारीवाला. मुंबईत कुठं मिळणार नाही, एकदा खाऊन बघा. स्पेशल मालवणी चिवडा आहे. अजून लागला तर घ्या बरं. दहा मिनिटाचा टी ब्रेक पूर्ण करून गाडी आपली रवाना होते थेट माळशेज रोडला. आणि यापुढे आता जो सिनरिक रूट आहे ना, नंबर वन, ज्यासाठी लोक स्पेशल प्रवास करतात या रोडवरून. टाटा. फायनली माळशेज घाट प्रवासाला सुरुवात झाली. आणि हा बघा एक कंटेनर, हा हा गाडी पिकअप घेत नाही वाटतं. हळू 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 हळू, सावकाश सावकाश. लोड जास्त झालाय बघा, काय घेणार पिकअप.
ओ भाई, एक नंबर नाद. आणि अशा तऱ्हेने आपला माळशेज घाट प्रवास पूर्ण झालेला आहे. या ठिकाणी निसर्ग पर्यटन Malshej Ghat M T D C घाट पूर्ण केला की समोर एम टी डी सी. वा भाई वा, काय माळशेज घाटातला प्रवास. नुकतीच सुरुवात झाली आहे मान्सूनची. जर तुम्हाला यायचं असेल तर जुलै नंतरच या, जुलै मिड किंवा नंतर, कारण संपूर्ण घाट हिरव्या चादरीने एकदम नटून जातो. ह्या साईडला पाऊस तर ह्या साईडला कडक ऊन. आता थोड्याच वेळात येईल बनकर फाटा, त्यानंतर मग ओतूर गाव. जर तुम्ही येताय नगर पुढे आळे फाटा ओतूरवरून थेट शिवनेरी किल्ल्यावर, तर तुम्हाला फाटा लागेल बनकर फाटा, जो घेऊन जाईल थेट तुम्हाला जुन्नर शिवनेरी किल्ल्यावर. आणि जर तुम्ही येताय मुंबई कल्याणवरून तर मागच्या रोडने जातो थेट शिवनेरी किल्ल्यावर. ओतूर बसस्थानक, जिल्हा पुणे, तालुका जुन्नर. ओतूर बस स्टँड एकूण चार फ्लॅटचा, जिथून तुम्हाला लोकल रूट पुढे मुंबई साईड म्हणा, डोंबिवली, बोरिवली, इकडं नारायणगाव, बेला, पुणे आणि समोर अंबाजोगाई नगर, धाराशिव, बीड, करमाळा या ठिकाणी जायला गाड्या मिळतील.
वाजले दुपारचे पावणे एक. एकशे तीस किलोमीटरचा प्रवास पूर्ण करून आपण पोचलो आळेफाटा बस स्टँडला. आळेफाटा बस स्थानक आणि इथून चार मुख्य रस्ते बाहेर पडतात. एक जातो नाशिक संगमनेर, दुसरा पुणे, तिसरा जिथून आपण आलो तो म्हणजे कल्याण माळशेज आणि चौथा थेट नगर टाकळी धुपेश्वर या ठिकाणी. तुम्हाला माहिती असेल की संत ज्ञानेश्वर महाराजांनी एका रेड्याकडून वेद बोलून घेतले होते आणि त्या रेड्याची समाधी मंदिर याच गावात आहे, अर्थातच आळे गावात. तर जे कोणी आहेत आळे गावचे त्यांनी नक्कीच कमेंट करून सांगा. आणि समाधी मंदिर जास्त लांब पण नाही, या बस स्टँडपासून बरोबर तीन काय चार किलोमीटर अंतरावर आहे. आणि हो, आळेफाट्याची स्पेशल भेळ कोण विसरणार भाई. ही बस बघा आली आहे पुण्यावरून जव्हारसाठी, पूर्ण पॅक. अजून आपल्याला गाठायचं आहे अहिल्यानगरसाठी ऐंशी किलोमीटर, म्हणजे दुपारचे साडेतीन चार पकडून चालू. आणि आता मला लेटेस्ट अपडेट मिळाली, मुंबईमध्ये तुफानी पाऊस पडतोय, तुफानी. आज तारीख किती, अकरा जून. या दिवशी मुंबईमध्ये तोडू पाऊस पडतोय, तोडू. बोललो होतो मागाशी रेड्याची समाधी मंदिरबद्दल, मागे गेला. जो रोड जातो नगरच्या दिशेने त्याच रोडला आहे. जय मल्हार. बेल्हे बेल्हे बस स्थानक. बेल्हे बस स्थानक मुख्य हायवेपासून आतमध्ये आहे. म्हणजे असं आत आलो हायवे त्या शेजारी, पुढे जाऊन पुन्हा एकदा कनेक्ट होऊ हायवेला. आणि अशी पाणी बॉटल म्हणा किंवा खाऊ पदार्थ. हा, जय भैरवनाथ.
टाकळी ढोकेश्वर कोणाकोणाचं गाव आहे नक्कीच कमेंट करा. टाकळी ढोकेश्वर. आणि या गावाचं टाकळी ढोकेश्वर नाव कसे पडले सांगतो. या ठिकाणी ढोकेश्वर मंदिर आहे ते डोंगर भागात आणि त्या ठिकाणी गोड्या पाण्याचे टोक आहे, म्हणूनच या भागात नाव पडलं टाकळी ढोकेश्वर. आणि त्या ढोकेश्वर मंदिरामध्ये महादेवाची मोठी पिंड आहे. दर श्रावण सोमवारी म्हणजे श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी यात्रा भरते. कोणते मंदिर? ढोकेश्वर मंदिर, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. या रोडने प्रवास करताना आतापर्यंत एकूण दोन टोल नाके लागले. पहिला ओतूरच्या मागे आणि दुसरा हा टाकळी ढोकेश्वरच्या पुढे. येस, या ठिकाणी पाऊस तर पडत नाही पण वातावरण आहे ना एकदम चिल झालंय, थंडगार. शेवगाव. धन्यवाद, भेटूया नंतर. चला चला. फायनली आपला संपूर्ण प्रवास झाला कल्याण ते अहिल्यानगर. केली होती प्रवासाला सुरुवात ठीक सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटांनी आणि आताशी वाजले दोन वाजून चौतीस मिनिटे. म्हणजे एकंदरीत आपला दोनशे दहा किलोमीटरचा प्रवास पूर्ण झाला साडेपाच तासांमध्ये. तिकीट भाडे किती? कल्याण ते अहिल्यानगर तीनशे पाच रुपये. ज्या ठिकाणी मला सोडलं, बाहेर सोडलं, हा मला नगरचा मळेवाड बस स्टँड, ज्याला आपण बोलू शकतो सी बी एस.
अजून दोन आहेत. तारकपूर ज्या ठिकाणी आपली बस गेली आणि या बस स्टँडच्या बरोबर समोर पुणे बस स्टँड. ही कोणती आली? भिवंडी माजलगाव. पासिंग बघा एम एच झिरो सेवन, मागे मुंबई शेवगाव. वा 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 वा. मग तुम्हाला हॅशटॅग मान्सून जर्नीचा पहिला प्रवास कसा वाटला नक्कीच कमेंट करा. जे कोणी आहेत अहिल्यानगरचे यार नक्कीच कमेंट करा. हॅशटॅग महाराष्ट्र सोळा, हॅशटॅग आम्ही अहिल्यानगरकर. येथून आता पुढचा प्रवास होणार रेल्वेचा प्रवास, तो तुम्हाला पाहायचा असेल तर यार आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी पहिल्यांदा भेट दिली असेल आपल्या चॅनलला तर नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया मंडळी आणखी एका नवीन प्रवासाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही प्रवास पहा आणि माझ्यासोबत प्रवास करा. करा. मी मळवड बोलतोय, ॲक्च्युअल नाव आहे मध्यवर्ती बस स्थानक माळीवाडा.